आहा, कांदा लसूण मसाला तयार आहे. काय घमघमाट सुटलाय माहिती आहे का? असं वाटतं पटकन भाजी करावी आणि खावी. आणि 100% खात्री सांगते, 2 वर्ष मसाल्याचा चव रंग अजिबात बदलणार नाही, असाच राहणार. शिकायचं आहे? व्हिडिओला पटकन लाईक करा आणि स्टेप बाय स्टेप रेसिपी शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय, तुम्हाला समोरच दिसतंय कांदा लसूण मसाला किंवा सोलापुरी काळं तिखट. रंग बघा कसला भारी आलाय मसाल्याला आणि बरणी उघडली की घमघमाट सुटलेला इतका भारी हा मसाला तयार होतो. तर तुम्ही म्हणाल सोलापुरी काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला यामध्ये काय फरक, तर दोन्हीही बऱ्यापैकी सेम असतं. फक्त कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यामध्ये आलं आणि कोथिंबीरीचा वापर केला जातो, जो सोलापुरी काळ्या तिखटामध्ये केला जात नाही. आणि इथं आपण हा मसाला असा तयार करतोय की तुम्ही महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात कुठेही असाल, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली कुठेही असाल, तुम्हाला हा जरूर आवडणार, कारण प्रमाणच आपण असं घेतलेलं आहे. आता हा मसाला जेव्हा आपण डंकावर कुटून करतो ना तेव्हाच त्याला खरी चव येते. त्यामुळे तुम्ही करणार असाल तर डंकावर कुटूनच करा. कुटल्यामुळं मसाले, मिरच्या याच्यातले तेल आणि फ्लेवर रिलीज होतात आणि त्याला रंग, चव, सुवास सगळंच अगदी छान येतं आणि वर्षभर टिकून राहतं. त्यामुळे गिरणीतनं दळून न आणता हा कुटूनच करायचा. पण आता मसाला करायचं म्हणलं की बऱ्याच जणांना असा वेळ काढावा लागतो, तो नसतो, किंवा काही जणांकडे वेळ आहे पण डंकच अवेलेबल नसतात. तर अशा वेळी तुम्ही हा सरिताज किचनमधून ऑर्डर करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीच्या मिरच्या, ज्या क्वालिटीचे मसाले दाखवलेत तेच वापरून हा सरिताज किचनमध्ये तयार होतो. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण जर तुम्हाला हा मसाला घरीच करायचा असेल तर तो कसा करायचा याची अगदी इत्थंभूत माहिती सांगणार आहे. अगदी सविस्तर कृती स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजणार आहे. पहिल्यांदा जरी करायला गेला ना तरीसुद्धा तुमचं मसाला अगदी याच पद्धतीचा तयार होईल आणि तो वर्ष काय 2 वर्ष असाच टिकून राहील. आणि सरिताज किचनची खासियत अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपली पहिली स्टेप, मसाल्यासाठी मिरच्या कोणत्या वापरायच्या, तर इथं आपण मध्यम तिखट मसाला करतोय, त्यासाठी मिरच्यांचं प्रमाण सांगते. तर आपल्याला लागेल पाव किलो पांडी मिरची, जी मध्यम तिखट असते व चवीला खूप चांगली असते. सोबतच लागेल पाव किलो लवंगी मिरची, जी खूप तिखट असते, त्यामुळं मसाल्याला तिखटपणासाठी वापरली जाते. पाव किलो काश्मीरी मिरची, ज्यामुळं मसाल्याला रंग छान येतो, आणि पाव किलो बेडगी मिरची, जिला चव आणि रंग दोन्हीही छान असतं. तर इथं मी जे प्रमाण सांगितलं ते मध्यम तिखट मसाल्यासाठी, पण तुम्हाला थोडासा झणझणीत आणि छान रंगावर मसाला पाहिजे तर थोडंसं प्रमाण बदलतं. आपल्याला काश्मीरी मिरची पूर्ण काढून टाकायची आहे आणि तिच्याऐवजी लवंगी मिरची पाव किलो वाढवायची. म्हणजे आपल्याला लागेल अर्धा किलो लवंगी मिरची, पाव किलो बेडगी मिरची आणि पाव किलो पांडी मिरची. असं प्रमाण घेतलं तर मसाल्याला रंगही छान येईल आणि तो छान झणझणीत होईल.
मिरच्या बाजारामधून आणल्यानंतर आपल्याला त्या तासभर उन्हामध्ये सुकवायच्या. उन्हामध्ये तासभर सुकल्या की थोड्याशा अशा कडक होतात, मग त्याची देठं काढायची आणि पुन्हा 4 ते 5 तास सुकवून घ्यायच्या. उन्हामध्ये मिरची सुकवताना 4-5 तासापेक्षा जास्त सुकवू नका, कारण जर तुम्ही अगदी 2-3 दिवस उन्हामध्ये सुकवायला ठेवली तर मिरचीचा रंग भुरकट होतो आणि मसाल्याला सुद्धा तसा रंग येणार नाही. त्यामुळे मिरची खूप जास्त सुकवायची नाही. मिरची 4-5 तासात छान सुकते, ती अशी तटकन तुटली की समजायचं मिरची व्यवस्थित सुकलेली आहे, त्यामुळे ती व्यवस्थित कुटली जाते. आता मिरची सुकल्यानंतर तुम्ही लगेच masala करायला घेताय तर ठीक आहे, पण जर तुम्हाला masala करायला वेळ आहे तर त्या उन्हामधनं सुकल्या की थोड्याशा हवेला ठेवा, म्हणजे घरात आणून, आणि मग पुन्हा पिशवीमध्ये भरून ठेवा, म्हणजे त्या मऊ पडणार नाहीत. तर मिरच्या आणायच्या कशा, प्रमाण कसं ते बघितलं. आता बाकीचे मसाले किती प्रमाणात घ्यायचे ते सांगते. तर 1 किलो मिरचीसाठी आपण घेतलेत अर्धा किलो कांदे, पाव किलो लसूण, पाव किलो खडे मीठ, पाव किलो शेंगदाण्याचं तेल आणि पाव किलो सुकं खोबरं. आता इथं आपण जे खोबरं घेतलंय ते शक्यतो काळ्या पाठीचंच घ्यायचं. काळ्या पाठीचं पांढरं शुभ्र हलका गोडसर सुवास असलेलं खोबरं असेल तर चव चांगली येते आणि masala जास्त दिवस टिकून राहतो. जर तुम्ही लाल पाठीचं खोबरं घेतलं किंवा असं पिवळसर खवट खोबरं घेतलं तर masala लवकर खराब होऊ शकतो. त्यामुळे खोबरं अगदी शुभ्र घ्यायचं, दुकानातून अगदी ताजं आणायचं, घरातलं खोबरं शक्यतो वापरू नका. आणि इथं आपण अर्धा किलो कांदा घेतला 1 किलो मिरचीला. तुम्हाला कांदा थोडासा वाढवायचा असेल किंवा कमी करायचा असेल तरी पण चालेल. आता हे प्रमाण बघितलं. आता बाकीच्या मसाल्यांचं प्रमाण सांगते. आपण घेतलेत पाव किलो इंदोरी धने, 100 ग्रॅम जिरं, 50 ग्रॅम मोहरी, 50 ग्रॅम पांढरे तीळ आणि 50 ग्रॅम खसखस. तर मसाल्यासाठी धने घेताना इंदोरी धने घ्यायचे. इंदोरी धने असे हिरवट रंगावर असतात, त्यांना सुवास खूप मस्त असतो, त्यामुळे मसाल्याला सुद्धा असा छान सुवास येतो. दुसरं म्हणजे इथं आपण जी खसखस वापरली आहे, तुम्हाला नाही वापरायची असेल तरी पण चालेल. आता आपण या गोष्टीचं प्रमाण बघितलं. आता खडे मसाले यामध्ये वापरायचे त्याचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. काही खडे मसाले 30 ग्रॅम घेतले जातात, काही खडे मसाले 20 ग्रॅम प्रमाणात असतात आणि काही 10 ग्रॅम प्रमाणात असतात. ते आता एक एक करून व्यवस्थित सांगते. तर 30 ग्रॅम प्रमाणात आपण घेतली आहे सुंठ आणि हळकुंड. 20 ग्रॅम प्रमाणामध्ये आपण घेतली आहे दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची, लवंग, काळी मिरी, तिरफळ म्हणजेच त्रिफळा, शहाजिरं, चक्रफूल आणि मेथीदाणा. हे सगळे मसाले 20 ग्रॅम घेतलेले आहेत. 10 ग्रॅम प्रमाणात आपण घेतलंय तमालपत्र, लाल फूल, जावित्री, दगडफूल, नागकेशर किंवा नागकेश्वर, जायफळ आणि खडा हिंग.
तर खड्या मसाल्यांचं प्रमाण बघितलं. आता तुम्हाला मसाल्याला असा थोडा झणका हवा असेल तर काळी मिरी आपण 20 ग्रॅम घेतली आहे, तुम्ही 30 ग्रॅम घेऊ शकता. चला तर खडा मसाल्यांचं प्रमाण बघितलं. आता सगळं साहित्य बघून झालंय, पूर्वतयारी काय काय करायची ते सांगते. तर मसाला करायला घेण्याआधी इथं आपण सुंठ ठेचून घेतली, हळकुंडाचे बत्त्याने असे तुकडे करून घेतले, खडा हिंग आणि जायफळ बत्त्याने फोडून घेतले, त्याचबरोबर दालचिनी अशी तोडून घेतली आणि तमालपत्र कात्रीने कापून असे बारीक तुकडे केले. त्याचबरोबर आपण जो कांदा घेतलाय तो असा पातळ कापून घेतला. कांद्याचे 2 भाग करायचे आणि बटाट्याच्या किसणीने स्लाइस करायचा, म्हणजे कांदा एकसारखा कापला जातो. सोबतच आपण लसूण सोलून घेतलाय आणि सुक्या खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. आता मसाला करताना कांदा बघा कापायला खूप वेळ जातो, तर तुम्ही सरळ स्लायसरने कापा, म्हणजे पटकन काम होतं, कांदा एकसारखा कापला जातो आणि त्यामुळे एकसारखा भाजला किंवा तळला जातो. आता इथं मी कांदा म्हणजे आमच्याकडे काय करतात, कांदा तेलामध्ये शिजून शिजून त्याच्यातलं पाणी आटवलं जातं, तसा वापरतात. पण काही जणांकडे कांदा 2 दिवस उन्हामध्ये सुकवतात आणि थोड्याशा तेलावर भाजतात. तुम्हाला जसं सोपं वाटतं ते तुम्ही करू शकता, काही जास्त फरक पडणार नाही. तर आपली पूर्वतयारी झाली, प्रमाण बघितलं, मसाला करायला सुरुवात करू. पहिल्यांदा आपल्याला कांदा शिजत घालायचा आहे. त्यासाठी लोखंडी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालायचे 2 ते 3 टेबलस्पून तेल. हे तेल तापलं, आता यामध्ये कापून घेतलेला सगळा कांदा घालायचा. सोबतच 2 ते 3 टेबलस्पून खडे मीठ घालायचं. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला 2-3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. कांदा परतून घेतला, अजून एक 2-3 टेबलस्पून तेल घालू, याला मिसळून घेऊ आणि आता कांदा चांगला डार्क रंगावर येऊस्तवर साधारण एक 30 मिनिटांसाठी शिजवून घेऊ. फक्त मध्ये मध्ये याला हलवत राहायचे. तर कांदा शिजवण्यासाठी शक्यतो लोखंडी कढई वापरायची, म्हणजे कांद्याला असा छान काळसर रंग येतो, मग त्यामुळे मसाल्याला सुद्धा रंग छान येतो आणि चव सुद्धा चांगली येते. अगदीच नसेल तर दुसरी कुठलीही कढई वापरली तरी चालेल, पण अशी चांगली कढई वापरू नका, कारण कांदा असा करपतो ना, करपतो म्हणजे खूप जास्त शिजतो, त्यामुळे कढईला सुद्धा तसा रंग येऊ शकतो. तर कांदा भाजायला जवळपास अर्धा तास तरी लागणार आहे. एकीकडे आपण कांदा भाजायला ठेवायचा आणि दुसरीकडे मिरच्या आणि मसाले भाजून घेऊ. तर आपण मिरच्या पहिल्यांदा भाजायला घेणार आहोत, पण मिरची भाजताना कुठली काळजी घ्यायची, तर शक्यतो अशी मोठी कढई घ्या आणि मिरची व्यवस्थित हलवता येईल इतकीच मिरची त्या कढईमध्ये टाकायची. मिरची भाजत असताना अगदी अर्धा छोटा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळं मिरची भाजताना खूप जास्त ठसका उठत नाही, शिवाय तेलामुळं मिरचीला छान चकाकी येते, रंग खुलून येतो, त्यामुळं मसाल्याला सुद्धा रंग छान येतो. पण खूप जास्त तेल वापरू नका, खूप जास्त तेलात मिरची भाजली तर ती अशी चिंबट होते, चिवट होते आणि नीट कुटली जाणार नाही. आणि त्या ज्या ताई आहेत ना कांडपवाल्या, त्या तुम्हाला घरी पाठवतील, कारण खरंच त्यांना खूप त्रास होतो कुटताना. दुसरं म्हणजे 2 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या एकावेळी भाजायच्या नाही, एकावेळी एकाच प्रकारची मिरची भाजून घ्यायची. चला मिरची भाजतानाच्या माहिती समजली, आता मिरच्या भाजून घेऊ. तर मिरची भाजण्यासाठी कढईमध्ये अगदी तेवढ्या मावतील एवढ्याच मिरच्या घेतल्या, अर्धा छोटा चमचा तेल घातलं आणि मध्यम गॅसवर मिरची अशी 2 उलथाने घेऊन पटापट हलवत भाजून घ्यायची. तर हे बघा मिरची भाजून झाली, याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि उरलेल्या बाकीच्या मिरच्या त्या अशाच थोड्या थोड्या करून थोड्याशा तेलामध्ये भाजून घेऊ.
तर सगळ्या मिरच्या भाजून झाल्या, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. तर आपल्या मिरच्या भाजून झाल्या, आता मसाले भाजायचे. तर काही मसाले कोरडे भाजतात, काही मसाले थोड्या तेलात भाजतात आणि काही मसाले भरपूर तेल घालून किंवा पुरेसं तेल घालून तळून घेतले जातात. आता हे मात्र व्यवस्थित फॉलो करणं गरजेचं आहे. पहिल्यांदा आपण कोरडे मसाले भाजूया. कढईमध्ये घेऊयात धने. आता धने मंद ते मध्यम आचेवर असा हलका सुवास येईपर्यंत आणि हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर 3 ते 4 मिनिटात धने भाजून झाले, मस्त घमघमाट सुटलाय. भाजलेले धने मिरची काढली त्याच भांड्यामध्ये काढून घेऊ. आता भाजायचे जिरं. जिरं आपल्याला मंद आचेवर हलका सुवास येईस्तोवर भाजायचे. 2-3 मिनिटात जिरंही भाजलं, याला पण काढून घेतलं. आता भाजायचे पांढरे तीळ. तीळ चांगले चटचट उडेपर्यंत मंद आचेवर भाजायचे. 2 मिनिटामध्ये तीळ भाजत आले. आता यामध्येच खसखस घालायची आणि अगदी मिनिटभर भाजून घेऊ. तीळ आणि खसखस भाजून झाले, मिरची काढली त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. आता उरलेल्या मसाल्यांमधले काही मसाले थोड्या तेलावर भाजायचे, काही मसाले थोड्या तेलात तळून घ्यायचे. पण हे करण्याआधी माझी आई काय करते माहिती का, काही खडे मसाले त्याचा पाव भाग कच्चा कच्चाच असा वापरते आणि उरलेला मसाला भाजून आणि तळून घेते. तर यामधलं मोहरी, हिंग, जायफळ, हळकुंड हे सोडून बाकीचे जे मसाले आहेत ना ते आपल्याला कच्चेच या मसाल्यावर काढून घ्यायचे. तर या मिरचीवर घालूया थोडंसं शहाजिरं, एक लाल फूल, थोडंसं नागकेशर, 2 ते 3 जावित्रीची फुलं, थोडासा मेथी दाणा, 4 ते 5 चक्रफूल, थोडीशी लवंग, काळी मिरी, तिरफळ, दगडफूल, हिरवे वेलदोडे, मसाला वेलदोडे, थोडीशी दालचिनी आणि थोडंसं तमालपत्र. हे सगळं होईस्तवर कांदासुद्धा बघा अगदी मस्त शिजलेला आहे. 20 मिनिट झालेली आहेत, अजून थोडासा शिजवून घेऊया. तर थोडे कच्चे मसाले काढून घेतले, दुसरीकडे कांदासुद्धा आपला शिजत आला होता, त्याला एकदा हलवून घेतलं. आता जे मसाले थोड्या थोड्या तेलावर भाजायचे आणि तळून घालायचे हे आपण सिक्वेन्सली एक क्रमाक्रमाने भाजूयात. पण अगदी सगळे मसाले वेगवेगळे भाजत बसण्याची गरज नाही, त्याने वेळ पण खूप जास्त जातो. त्यामुळे जे मसाले आकाराने एकसारखे आहेत ते एकत्र भाजा, जे हलके फुलके आहेत ते एकत्र भाजा. या गोष्टी लक्षात ठेवून आपण मसाले भाजूया. आता कढईमध्ये घेऊयात मोहरी. मोहरीमध्ये अगदी चमचाभर तेल घालू आणि मोहरी चांगली तडतडेपर्यंत फुटेपर्यंत मंद आचेवर भाजून घेऊ. तर हे बघा अगदी 2 मिनिटात मोहरी छान तडतडली, याला मिरचीवरच काढून घेऊया. आता कढईमध्ये घेऊयात तमालपत्र आणि दगडफूल. अर्धा चमचा तेल घालू आणि मंद आचेवर भाजून घेऊ. हे दोन्हीही मसाले हलके फुलके असल्यामुळं एकत्र भाजले तर एकसारखे भाजले जातात. तर 2 मिनिटात तमालपत्र आणि दगडफूल भाजून झालं, यालाही मिरचीवर काढून घेऊया. आता कढईमध्ये घेऊयात शहाजिरं आणि मेथीदाणा. अगदी पाव चमचा तेल घालूयात आणि यालाही मंद आचेवर भाजून घेऊ. मिनिटभरात हे दोन्ही भाजून झाले, काढून घेऊयात.
आता असे मसाले भाजूयात जे थोड्याशा तेलात तळून घेतले जातात. कढईमध्ये घेऊयात 2 चमचे तेल, यावर जावित्री घालायची, सोबतच लाल फूल घालू आणि याला मंद आचेवर तळून घेऊ. मिनिटभरामध्ये हे तळून झालं, तेलातून चांगलं निथळून काढायचं. आता कढईमध्ये अजून थोडं तेल घातलं, यामध्ये घालायची दालचिनी, मसाला वेलची आणि चक्रफूल. एकसारख्या जाडीचे असल्यानं एकसारखे भाजले जातात. याला मंद आचेवर तळून घेऊयात. 2 मिनिटांमध्ये हे मसाले तळून झाले, तेलातून निथळून काढायचे. अजून थोडं तेल वाढवलं, यामध्ये घालूयात हिरवे वेलदोडे, तिरफळ, लवंग, नागकेशर आणि काळी मिरी. याला मंद आचेवर तळून घ्यायचं. आता लवंग, काळी मिरी आणि नागकेशर तळताना अंगावर उडतात, त्यामुळे मी असं झाकण आडवं लावलंय आणि याला तळून घेतलं. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे मसाले तळून झाले, काढून घेऊयात. आता हे तळलेले मसाले मिरचीवर काढू. आता मसाले आपण तळून घेतले, फक्त लक्षात घ्या हे चांगले तेलातनं निथळून काढायचे. तुम्ही जर खूप जास्त तेल त्याच्यात ठेवलं तर ते मिरचीत उतरतं आणि मिरची नीट कुटली जात नाही, त्यामुळे मसाले अगदी छान निथळून काढायचे. आता हे मसाले आपण भाजून घेतले. आता असे मसाले तळून घेऊया जे थोड्याशा तेलामध्ये छान फुलेपर्यंत तळले जातात. आता कढईमध्ये थोडंसं तेल वाढवलं, तेल चांगलं गरम होऊन दिलं, तेल व्यवस्थित तापलं. आता यामध्ये घालायची ठेचलेली सुंठ आणि सुंठ मंद आचेवर चांगली फुलेपर्यंत तळून घेऊ. 2-3 मिनिटातच बघा सुंठ मस्त फुललेली आहे, आतपर्यंत तळली गेली, तेलातून चांगली निथळून काढू. आता कढई मी थोडी साफ करून घेतली, त्यामध्ये घालूयात 2 ते 3 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं, आता हळकुंडाचे तुकडे घालू आणि मंद आचेवर तळून घेऊ. 2 मिनिटातच हळकुंड छान तळून झाले, निथळून घेऊयात. आता जायफळाचे तुकडे मंद आचेवर तळून घ्यायचे. जायफळ अगदी पटकन तळलं जातं, निथळून काढूया. आता हिंगाचे खडे घातले आणि मंद आचेवर छान तळून घेऊया. 2 मिनिटात हिंग मस्त तळून झाला, काढून घेऊयात. आता हे सगळे तळलेले जिन्नस मिरचीवर काढू. आता कढईमध्ये घालूयात सुक्या खोबऱ्याचे तुकडे. अजून थोडंसं तेल वाढवायचं आणि मंद आचेवर खोबरं चांगलं तांबूस रंग येईस्तोवर तळून घ्यायचं. हे करत असताना कांदा बघा अगदी छान शिजलेला आहे, तेल वेगळं दिसायला लागलंय, याचा अर्थ कांद्यातलं सगळं पाणी संपलेलं आहे. गॅस बंद करूयात. दुसरीकडे 4 ते 5 मिनिटांमध्ये खोबरं पण छान तांबूस रंगावर तळून झालं, गॅस बंद करूयात आणि खोबरं व कांदा संपूर्ण गार होऊन देऊ. तर हुश, सगळे मसाले तळून झाले, मिरच्या भाजून झाल्या, जे काय करायचं ते सगळं झालेलं आहे. आता कांदा आणि खोबरं गार करून घेतलं की पुढची प्रोसेस करायची आणि मसाला कांडायला न्यायचा. तर मिरच्या व मसाले इकडे भांड्यात काढून घेतले. इकडे कांदा व खोबरं संपूर्ण गार झालंय, थोडंसं तेल शिल्लक आहे, थोडं मीठ शिल्लक आहे आणि आपला आहे सोललेला लसूण. तर जवळपास सगळी तयारी झाली आहे, पण आपल्याला हे असंच कांडायला न्यायचं नाही, याच्यातले काही जिन्नस आपल्याला घरीच मिक्सरवर वाटून न्यायचे. तर भाजलेला कांदा व खोबरं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं, कुठेही पाण्याचा स्पर्श होता कामा नये. त्याचसोबत कच्चा लसूण, थोडंसं खडे मीठ आणि तेल घालून पेस्ट करायचं.
तर हे बघा, इथं मी लसणाची उरलेलं तेल व मीठ घालून पेस्ट केली, कांदा वाटून घेतला, खोबरं पण वाटून घेतलंय. आता कांदा आणि खोबरं एकत्र करूया. तर कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार झाली, लसणीची पेस्ट तयार झाली, थोडंसं मीठ शिल्लक राहिलंय ते एका डब्यामध्ये घेतलं आणि इकडे भाजलेल्या मिरच्या व मसाले पण गार झालेले आहेत. मसाला कुटायला न्यायची सगळी तयारी झाली आहे. तर फायनली सगळी तयारी झाली आणि मी मसाला कांडायला घेऊन गेले. असं मस्त ते पातेलं कमरेवर घ्यायचं आणि मसाला कांडायला जायचं. तर मसाला कुटताना कसा कुटला जातो ते सांगते. म्हणजे कांडपवाल्यांची एक पद्धत असते. तर सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्स का करायच्या नाहीत, कारण खूप तेल असेल तर मसाला नीट कांडला जात नाही. तर कांडपवाले काय करतात, सुरुवातीला जे पातेल्यामधल्या मिरच्या आणि खडे मसाले असतात ना, ते आधी कांडपमध्ये कुटायला घेतात. ते चांगलं कुटून झालं की त्याला चाळलं जातं. मग त्यातल्या काही मिरचीच्या बिया असतील किंवा जाड मसाले असतील तर ते पुन्हा त्याच्यामध्ये टाकून कुटलं जातं आणि मग शेवटी जो काही जास्तीचा गाळ असतो तो मात्र घेतला जात नाही. मग ती पावडर तयार झाली की ती पुन्हा डंकामध्ये टाकली जाते. त्यामध्ये घरून वाटून नेलेलं सगळं साहित्य, मग कांदा, खोबरं, लसूण, मीठ, जे काही तेल जरी उरलं असेल तरीही त्यात टाकलं जातं आणि सगळं चांगलं कुटून एकजीव केलं जातं. आणि अशा प्रकारे आपला कांदा लसूण मसाला किंवा सोलापुरी काळं तिखट तयार होतं. तर इथं मी कांडप होता म्हणून मी तिथंच गेले. आमच्या इकडे तर मोठी मशीन आहे पण ती पुण्यामध्ये नाही आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोड्या प्रमाणात तयार केलं आणि आमच्या जवळच्या ताईंकडे घेऊन गेले. तर तुम्हाला कळलं की कांदा लसूण मसाला कसा तयार करायचा आणि आपला हा मसाला फायनली तयार झालेला आहे. रंग कसला भारी आलाय. तुम्ही जर सरिताज किचनमधून ऑर्डर केला ना, याच रंगावर तुम्हाला मसाला मिळणार, कारण याच क्वालिटीचे मसाले आपण वापरतो. तर इथं आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणात बरोबर 2.5 किलो मसाला तयार होतो. आता हा मसाला जास्त दिवस टिकवण्यासाठी स्टोअर कसा करायचा, तर चिनी मातीची बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, पण ती पोरस असेल, नीट भाजली नसेल तर ती तेल ओढून घेते आणि मसाला कोरडा पडतो. खात्रीशीर असेल तर जरूर वापरा, पण तुम्हाला खात्री नाही की बरणी कशी आहे तर सरळ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, जसा मी भरून ठेवलाय. काचेसोबत कशाचीच रिॲक्शन होत नाही, त्यामुळं मसाल्याचा रंग, सुवास, चव अगदी छान टिकून राहतं. आणि मसाला फक्त भरत असताना कुठेही पाण्याचा स्पर्श नको, वापरत असताना स्पर्श नको, त्यामुळे जास्तीचा मसाला मोठ्या बरणीत भरायचा आणि रोजच्या वापराचा मसाला छोट्या बरणीत भरायचा, म्हणजे पाण्याचा हात लागण्याचा प्रश्नच येणार नाही. तर अशा प्रकारे आज आपण इथं मध्यम तिखट मसाला कसा करायचा ते बघितलं. तरीही तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.